Sangli जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीसाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. माजी खासदार संजय काका पाटील यांची माहिती. शेतकरी हितासाठी सुरू असणाऱ्या बच्चू कडू यांच्या आंदोलनासही पाठिंबा. SANGLI जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करणे या मागणीकरिता माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. यावेळी माजी खासदार संजय काका पाटील यांनी म्हटलंय, SANGLI जिल्ह्यामध्ये सध्या अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेती आणि शेती पिकाचे अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे SANGLI जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेला असून त्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. गेल्या काही वर्षापासून सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेळोवेळी नुकसानीला सामोरं जावं लागलं आहे. शेती करताना शेतकरी सोसायटी, पतपेढ्या, बँकांमधून कर्जे घेत असतात, परंतु शेती पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचे उत्पन्न न मिळाल्यामुळे त्यांना कर्ज भरणे शक्य होत नाही. SANGLI जिल्ह्यातील शेतकऱ्यांची हीच अवस्था असल्याने त्यांना या गोष्टीचा नाहक मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतो आहे. याकरिता उपाय म्हणून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करणे हाच एकमेव पर्याय शेतकरी हिताचा आहे. सध्या शेतकरी नेते बच्चू कडू यांचे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसहित इतर मागण्यांकरिता राज्यभरात आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनासही आमचा पाठिंबा आहे, असे माजी खासदार संजय काका पाटील यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.